असं आता पुढे त्यांच्या पक्षामध्ये त्यांचा जो भारतीय जनता पार्टी आहे, एकनाथ शिंदेचा पक्ष आहे, अजितदादाचा पक्ष आहे, आता यांच्यामध्ये काय होतं काय नाही, मला चर्चा अशी आहे संपूर्ण की ह्या भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदेला म्हणतील तुम्ही अलग लढा, अजितदादाच्या पक्षाला म्हणतील तुम्ही अलग लढा, मग आपण विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर एकत्र येऊ, अशा प्रकारची सुद्धा चर्चा आहे. त्याच्यामुळे ते तिन्ही पक्ष एकत्र लढतात की अलग अलग लढतात हा त्यांचा निर्णय. पण बाहेर जी चर्चा आहे की अलग अलग भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदेला अलग लढायला लावणार, अजित पवारांना एक अलग लढायला लावणार, अशा पद्धती बाहेर चर्चा आहे.
अजित पवार गटाला कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढावं लागेल का मग? कारण आता निर्णय आता सुप्रीम कोर्टामध्ये आहे. सुप्रीम कोर्टामध्ये शिंदे गटाची आणि राष्ट्रवादीची दोघांची सुनावणी होणार आहे.
19 तारखेला निर्णय पण आहे.
तुम्हाला काय वाटतं,
आता लवकरात लवकर सुनावणी होऊन त्याचा निर्णय होईल, निर्णय होऊ द्या, निर्णय झाल्यानंतर पाहू काय होतं.
कोणाच्या बाजूने लागेल निर्णय वाटतं तुम्हाला?
आम्हाला खात्री आहे की आमच्या पक्षाची भूमिका ही न्याय्य भूमिका आहे. सगळ्यांना माहीत आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणी स्थापन केला, शरद पवार साहेबांनी स्थापन केला, त्याच्यामुळे आमची न्याय्य भूमिका आहे आणि कोर्टामध्ये जो निर्णय तो योग्य तो निर्णय तो राष्ट्रवादीच्या काँग्रेस शरद पवारच्या बाजूने देतील अशी आम्हाला खात्री आहे.
आज परत येत आहेत तुम्ही शरद पवारांचे,
अरे बाबा, लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर लाईन लागलेली आहे, अनेक जिल्ह्यातनं अनेक नेते, आता कोणाला घ्यायचं कोणाला नाही हा प्रश्न शेवटी पवार साहेबांचा. आमचा तर सगळ्यांचा आग्रह होता जे गेले त्यांना घेऊच नाही अशा पद्धतीचा आग्रह आहे. पण शेवटी आता वरिष्ठ नेते एकत्र बसून ठरवतील काय करायचं. पण मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेस जो पवार साहेबांचा पक्ष आहे त्या पक्षामध्ये येण्याची मोठ्या प्रमाणात रीग लागलेली आहे, लाईन लागलेली आहे.
अजित पवार गटातले पण काही नेते समावेश,
अनेक नेते, काही नाही अनेक
आमदार मंत्र्यांचा पण समावेश आहे त्यात.
आमदार मंत्री वगैरे नाही, मंत्र्याला कोणी घेणारही नाही, काही मोजके आमदार असतील जे काहीतरी छोट्याशा कारणामुळे गेले असतील, त्यांचा विचार पक्ष करेल. पण जे वरिष्ठ नेते आहेत त्या कोणालाही घेणार नाही अशा पद्धतीचा आमच्या पक्षाचा निर्णय आहे.
पाचव्या तुमचे तुम्ही शरद पवार गटातले नेते आहात.
खडसेंच्याबद्दल अनेक.
<coughs> एकंदरीत काँग्रेसने आता सर्वच जागांवर म्हणजे 288 विधानसभा मतदारसंघांवर निवडणूक लढवण्याची तयारी पण दर्शवली आहे. तसेच त्यांनी इच्छुकांकडून अर्ज पण मागवले. पण मात्र राष्ट्रवादीकडून आपण किती जागांची मागणी करणार आहात पूर्ण महाराष्ट्रात?
असं आहे की प्रत्येक पक्ष, सर्वांची तयारी, प्रत्येक मतदारसंघामध्ये आपला पक्ष वाढला पाहिजे या दृष्टीने काँग्रेसही काम करतं, राष्ट्रवादी करतं, शिवसेनाही करतं. त्याच्यामुळे सगळ्यांची मागणी राहते की आम्हाला जास्त मिळायला पाहिजे. शेवटी कोर कमिटी एकत्र बसून सर्व नेते एकत्र बसतील, वरिष्ठ नेते, आणि चर्चा करून कोणता उमेदवार कोणत्या पक्षाचा कोणता उमेदवार कोणत्या मतदारसंघातून निवडू शकतो याची चाचपणी करून तसा निर्णय घेतील. कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या, काँग्रेसला किती मिळाल्या, राष्ट्रवादीला किती मिळाल्या, शिवसेनेला किती मिळाल्या, हा दुय्यम प्रश्न आहे. निकष महत्त्वाचा आहे की निवडून येणारा उमेदवार त्याची आम्ही निवड योग्य करू.
नितीन राऊत म्हणतायत की लोकसभेमध्ये सर्वात मोठा पक्ष हा काँग्रेस राहिलेला आहे, सर्वात जास्त जागा काँग्रेस लढणार असं नितीन राऊत म्हणतायत.
ऐकून घ्या, आमच्या याच्यात कोणता मोठा भाऊ नाही आणि कोणता छोटा भाऊ नाही.
त्याच्यामुळे ह्या वादाच्या बाबतीत आहे मोठा भाऊ आहे, आम्ही छोटा भाऊ आहे, आम्ही एवढ्या जागा लढणार, तेवढ्या जागा लढणार, ह्या शेवटी महाविकास आघाडीची जी कमिटी आहे, कोर कमिटी आहे, कोर कमिटी एकत्र बसते. त्यामध्ये प्रत्येक पक्षाच्या माध्यमातून तीन तीन, प्रत्येक पक्षामध्ये तीन लोक राहतात, असे 9-10 लोक बसून प्रत्येक मतदारसंघाची चर्चा करून त्याचा निर्णय आपला महाविकास आघाडीचा कोणता उमेदवार कोणत्या मतदारसंघात निवडून येईल हा निकष डोळ्यासमोर ठेवून आम्ही आमच्या तिकीटचं वाटप करू.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.